रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमी म्हणजे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणजे कापूस व सोयाबीन अनुदानाचे पैसे आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे नेमके पैसे कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून एक घोषणा केली होती की आम्ही कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेचे पैसे देऊ, पण कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेचे पैसे देऊ, पण देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळं सरकारला ते पैसे देणं शक्य झालं नाही. तर आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या असल्यामुळं राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आम्ही भावांतर योजनेचे पैसे देऊ असा GR सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेला होता. तर शेतकरी बांधवांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आंतरराष्ट्रीय धोरणामुळे कापसाला व सोयाबीनला भाव कमी लागला, त्यामुळं राज्य सरकारने एक मोठी घोषणा केली की आम्ही कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेचे पैसे देऊ. तर शेतकरी बांधवांना तेच पैसे आता राज्य सरकारच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी एक GR सुद्धा काढण्यात आला. त्या GRमध्ये ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची नावं होती. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आपल्या गावावर कृषी फलकावर यादा गावामध्ये प्रत्येक गावामध्ये याद्यासुद्धा लागल्या. ई पीक पाहणी खरीप हंगाम 2023मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती त्याच शेतकऱ्यांच्या याद्या आपल्या कृषी फलकावर लागल्या होत्या. आणि बहुतांश असे शेतकरी होते की त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करूनसुद्धा त्यांचं यादीत नाव नाही आलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांचं यादीत नाव आलं होतं त्या शेतकरी बांधवांना आज दिनांक 10 सप्टेंबर 2024 पासून कापूस व सोयाबीन अनुदानाचे पैसे हेक्टरी 5,000 रुपयापासून ते 2 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर आज संध्याकाळवर जमा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या सातबाऱ्यावर आपल्या पिकाची नोंद केली होती त्याच शेतकरी बांधवांना अगोदर कापूस व सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. पुन्हा हे पैसे कसे जमा होणार? आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार. ज्या शेतकरी बांधवांना केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवली गेलेली PM किसान योजना व त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे पैसे ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत गेले त्याच शेतकरी बांधवांना त्याच नमो शेतकरी व PM किसानचा डाटा घेऊन राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा कापूस व सोयाबीन शेतकरी बांधवांसाठी तोच डाटा वापरण्यात येणार आहे. पण ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली होती आणि ई पीक पाहणी केलेल्या याद्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांचे अगोदर नाव आले होते त्या नाव आलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दिनांक 10 सप्टेंबरपासून कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति शेतकरी 10,000 जमा होतील किंवा 20,000 जमा होतील. म्हणजे जेवढं क्षेत्र असेल तेवढं हेक्टरी 5000 रुपयापासून जेवढं क्षेत्र असेल आपल्या नावावर तेवढे पैसे जमा होणार. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली होती त्या शेतकरी बांधवांना अगोदर PM किसानचे पैसे येत गेले व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे येत गेले, आधार लिंक बँक खात्याला हे पैसे जात गेले. त्यामुळं ज्या शेतकरी बांधवांना हे पैसे PMचे व नमोचे येत गेले त्या शेतकरी बांधवांना सर्वात अगोदर हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता प्रश्न राहिला की ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली होती पण शेतकरी बांधवांचं यादीमध्ये नाव नाही आलं होतं, तर त्यांनी आता काय करावं? तर त्यांनासुद्धा पैसे येणार आहेत, असेच त्यांनासुद्धा पैसे येणार आहेत. पण त्या अगोदर ई पीक पाहणी केलेल्या शेतकरी बांधवांची नावं ज्या यादीत आली होती त्यांना अगोदर पैसे देण्यात येणार आहेत आणि ज्यांची नावं नाही आली त्यांना नंतर पैसे देण्यात येणार आहेत. तर दिनांक 21 सप्टेंबर 2024 देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान परळीमध्ये कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त उपस्थित होते. त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब उपस्थित होते, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब उपस्थित होते, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. तर यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बोलताना असं सांगितलं की आम्ही कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना सरसकट 5000 रुपये देऊ, कुठल्याही प्रकारची आट घालणार नाहीत. पण शिंदे साहेब बोलतात, पण शिंदे साहेबांनी बोललं पण तसं काही झालं नाही. कायम आट ठेवलेली आहे. ज्या शेतकरी बांधवांना अगोदर ज्या शेतकरी बांधवांची नावं आली होती त्या यादीमध्ये त्यांनाच अगोदर पैसे देण्यात येणार आहेत. उर्वरित शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली होती पण ज्यांचे नावं आले नव्हते त्यांना अगोदर या शेतकरी बांधवांना पैसे वाटप झाल्यानंतर त्यांना नंतर पैसे वाटप होणार आहेत, उशिरा पैसे थोडे वाटप होतील. तर शेतकरी बांधवांनो, आज 10 सप्टेंबरपासून कापूस व सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आपण आपले बँक खातेसुद्धा दुपारनंतर तपासून पाहू शकता की कापूस व सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी केली त्या शेतकरी बांधवांना अगोदर कापसाचे व सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस व सोयाबीन उत्पादक व शेतकरी बांधवांना एक दिलासा देणारी व आनंदाची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे आजपासून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना कापूस व सोयाबीन सोयाबीनचे भावांतर योजनेचे पैसे हेक्टरी 5,000पासून 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.